पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ समाजवादीचं निवेदन. भारताचं नंदनवन समजल्या जाणाऱ्या काश्मीरमधील पहलगाम पर्यटकांच्या रक्ताच्या सड्यानं लाल झाला. दहशतवाद्यांनी केलेल्या गोळीबारात आतापर्यंत अठ्ठावीस जण मृत्युमुखी पडले आहेत. त्याच्या निषेधार्थ तसेच दहशतवाद्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी समाजवादी पार्टीच्या वतीनं नवनियुक्त जिल्हा अध्यक्ष सय्यद नफीस यांनी तहसीलदार यांच्यामार्फत गृहमंत्री अमित शहा यांना निवेदन देत केली आहे. दिनांक बावीस एप्रिल रोजी पोहेगाम येथे पाकिस्तानी दहशतवाद्यांनी भारतीय नागरिकांची हत्या केल्याची घटना अत्यंत निंदनीय असून या घटनेचा निषेध व्यक्त करत तसेच त्यांनी काही प्रश्न या निवेदनाद्वारे उपस्थित केले आहेत. हे अगोदर इतकं हमले झाले, कधी धर्म विचारला नाही, गोळ्या घातल्या आणि पळून गेले. या हल्ल्यात धर्म विचारणाऱ्यांची वेळ दहशतवाद्यांवर का आली? पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्या दिवशीचा जम्मू काश्मीर दौरा रद्द का केला आणि विदेशात का गेले? नेमकी त्याच दिवशी पोहेगाव येथील बंदोबस्त का बाहेर पाठवला गेला? तसेच रोज येथे पर्यटकांच्या सुरक्षेकरिता बंदूकधारी बंदोबस्त असतो, मग त्या दिवशी बंदोबस्त का नव्हता? यासह भारतात सर्वात जास्त जास्त जवान तैनात केले जातात, त्या काश्मीरमध्ये अठ्ठावीस लोक मारले जातात आणि एकही आतंकवादी का सापडत नाही? असे महत्त्वपूर्ण प्रश्न सय्यद नफीजांनी गृहमंत्री अमित शहा यांना निवेदनाद्वारे केले आहेत. तसेच झालेल्या घटनेला जबाबदार आतंकवादी संघटना आणि त्यांचं समर्थन करणाऱ्यांवर कठोरात कठोर कारवाईची मागणी सय्यद नफीस यांनी निवेदनाद्वारे केली. निवेदन देतेवेळी समाजवादी पार्टीचे जिल्हा संपर्क प्रमुख अब्दुल सादिक, सादिक पठाण, सय्यद कमर, आशफाक कच्ची, रतनभाऊ, सय्यद इम्रान, शेख मजहर, राजू वानखेडे यांच्यासह समाजवादी पार्टीचे बहुसंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.